आजच्या वेगाने बदलणाऱ्या मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी स्पर्धात्मक किंमत निर्धारण, Competitive Pricing, हा एक महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे. पण हे नक्की म्हणजे काय? Competitive Pricing म्हणजे आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या तुलनेत स्मार्ट पद्धतीने किमती डिसाईड करणे, ज्यामुळे आपण मार्केटमध्ये पुढे जाऊ शकता. पण हे इतकं महत्त्वाचा का आहे? पहिलं, हे ग्राहकांना आकर्षित करतं. जर तुमच्या प्रॉडक्टची किंमत मार्केटच्या स्पर्धेसारखी किंवा त्याहून चांगली असेल, तर ग्राहक तुम्हाला निवडतील. दुसरं, हे विक्रीचं प्रमाण वाढवतं. जेव्हा तुमच्या किमती मार्केटच्या मागणीनुसार योग्य असतात, तेव्हा किंमतसजग ग्राहक तुमच्या प्रॉडक्टकडे आकर्षित होतात आणि तुमच्या मार्केटमध्ये शेअर वाढतो. तिसरं, दीर्घकाळात Competitive Pricing फायद्याचं ठरतं. जरी प्रॉफिट मार्जिन थोडं कमी असलं तरी वाढलेल्या विक्रीमुळे हे संतुलित होतं. Competitive Pricing ही फक्त एक रणनीती नाही, ही आजच्या फास्ट जगात पुढे जाण्याची आणि यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे.